सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शारदीय नवरात्रोत्सव म्हटलं की भक्ती, उत्साह, परंपरा आणि सांस्कृतिक रंगत यांचं अद्भुत मिश्रण अनुभवायला मिळतं. याच पार्श्वभूमीवर सातपूर परिसरात छावा संघटनेतर्फे आयोजित भव्य नवरात्र महोत्सव दोन हजार पंचवीसची जय्यत तयारी सुरू झाली आहे. हा नवरात्र सोहळा संत शिरोमणी सावतामाळी क्रीडांगण, सातपूर येथे रंगणार आहे. Ambad link road, Indian oil शेजारी या भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं असून नुकताच भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या पूजन सोहळ्याला छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर, माजी नगरसेवक योगेश शेवरे, आमदार सीमा हिरे, संजूभाऊ तांबे आणि ज्योतिताई कंवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून पूजन विधी पार पडलाय. तसेच उपस्थित मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं सन्मान आणि सत्कारही करण्यात आलाय. हा सोहळा सलग दुसऱ्या वर्षी आयोजित केला जात असून दहा दिवस दांडियांचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे.
आज सातपूर इथं आमचे छावा संघटनेचे अध्यक्ष लकी भाऊ धीमान यांनी जे दरवर्षी इथं नवरात्र उत्सव साजरा करतात, सगळ्या समाजाचे लोक एकत्र करून आनंदाने आनंद उत्सव देवीच्या अ, गर्भाचे कार्यक्रम करतात. याच्यासाठी आज खास करून उद्घाटक म्हणून ग्राउंडचं आमचे योगेश भाऊ शवरे नगरसेवक आणि या सातपूर विभागाचे युवकांचे प्रेरणास्थान अ, इथं यांच्या हातून उद्घाटन झालेलं आहे. तसेच आमचे तांबे साहेब पण इथं आहेत, समाजसेवक, महिलाही मोठ्या संख्येने इथं उपस्थित होता. इथं कुठलंही म, विघ्न येऊ नये याच्यासाठी नवदुर्गा मातेला आम्ही प्रार्थना करू का हा उत्सव अतिशय आनंदात आणि भरभराटीत हो. त्याच पद्धतीने सगळ्या समाजाच्या लोकांनी इथे यावं आणि हिंदुत्वसाठी आपण एकत्र येऊन काम करावं. सगळ्यांना जय हिंद, जय भारत.
या नवरात्र महोत्सवाच्या आयोजनात छावा महाराष्ट्र प्रदेश संघटक लकी धीमान यांचा पुढाकार असून नाशिक जिल्हाध्यक्ष रवी भारद्वाज, स्वागताध्यक्ष शेखर पवार, अध्यक्ष कृष्णा राठोड, उत्सव प्रमुख सागर पवार, कार्याध्यक्ष शुभम वैष्णव, उपाध्यक्ष प्रशांत घोगरे, व्यवस्थापक अभिषेक प्रसाद यांची विशेष भूमिका राहणार आहे. स्थानिक रहिवासीही मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते.
आपल्या या चुंचाळ्या परिसरामध्ये विराट संकुल या ठिकाणी छावा संघटनेच्या माध्यमातून नवरात्र उत्सव दरवर्षी अतिशय उत्साहात साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी भूमिपूजनासाठी आमचे मित्र, माजी नगरसेवक माननीय योगेश भाऊ शेवरे, माननीय श्री विलासजी पांगरकर साहेब, लकीभाऊ धीमान, शेखरभाऊ पवार आणि त्यांची सर्व टीम दरवर्षी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करत असतात आणि एक चांगलं सांप्रदायिक धार्मिक वातावरण या परिसरामध्ये कसं टिकून राहील, सर्व घटकांना बरोबर घेऊन याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. त्या सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून पुढे असंच चांगलं धार्मिक कार्य घडत राहू. आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत. सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
आज विराट संकुल येथे छावा संघटनेच्या निमित्ताने इथे आमचे मार्गदर्शक आदरणीय विलासभाऊ पांगरकर यांच्या नेतृत्वाखाली छावा संघटनेचे पदाधिकारी आमचे मित्र लकीजी धीमान यांच्या सर्व मित्रमंडळातर्फे आज भूमिपूजन सोहळा सर्वांच्या उपस्थितीत पार पाडलेला आहे आणि येत्या बावीस तारखेला घटस्थापनेच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो असं आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आणि नक्कीच खूप छान असे इथे ग्राउंड आहे. तर मी सर्व इथल्या विराट संकुल सातपूरमधील सर्व माझ्या महिला भगिनींना एक आमंत्रण देऊ इच्छितो का आपण एकदा तरी या या ठिकाणी येऊन भेट द्यावी. धन्यवाद.
भक्ती आणि सांस्कृतिक रंगत यांचा संगम असलेला हा नवरात्र महोत्सव सातपूरकरांसाठी दांडियाच्या तालावर नक्कीच अविस्मरणीय ठरणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.